घेता आणि एवढा मोठा फाफट पसारा न करता करते, कारण आपल्याला काहीतरी असा अभिजात दर्जा मिळाला, त्याच्या पाठीमागची भूमिका काय होती, किती वर्ष आपण त्याच्यासाठी काय काय केलं आणि या सगळ्या गोष्टींच्या नंतर आता आपल्याला फक्त काहीतरी 200-400 कोटी मिळणार आहेत. हे जे सगळं आहे आणि ते 200-400 कोटीच रुपये मराठीला अभिजात बनवणार आहेत याच्यावरती माझा तरी विश्वास नाही. कारण मुळातच मराठी भाषा जोपर्यंत की आपली, जसं आता सरांनी म्हटलं की ज्ञानाची, विज्ञानाची, तंत्रज्ञानाची आणि भाकरीची भाषा होत नाही, जोपर्यंत मलाच माझ्या भाषेचा एक गौरव माहिती असत नाही, जोपर्यंत मलाच माझी भाषा कुठेतरी ठामपणे आणि चांगल्या पद्धतीनं मांडता येत नाही, तोपर्यंत कुणीतरी माझ्या भाषेसाठी असं काहीतरी करावं आणि ते केल्यानंतर माझ्या भाषेचं काहीतरी भलं होणार आहे. मला वाटतं या सगळ्या प्रश्नांच्याकडे आपण थोडंसं अंतर्मुख होऊन बघणं गरजेचं आहे. आणि म्हणून मग मी अगदी सुरुवातीलाच हे कबूल करते की जरी माझा थोडासा अभ्यास कमी असेल, परंतु एक व्यक्ती म्हणून, एक नागरिक म्हणून, एक भाषेची प्राध्यापक म्हणून, कारण आपण आता बघा की प्राध्यापिका म्हणजे अभिजात मराठीमध्ये आपण असं करायला लागलो की जे आपले पद आहेत त्याचं सुद्धा काय करायला लागलो, स्त्रीलिंग आणि पुल्लिंग, आणि जे की होत नाही पदनामांचं. आणि म्हणून प्राध्यापक म्हणून मी जेव्हा या सगळ्या गोष्टींच्याकडे बघायला लागते तेव्हा मला माझी जबाबदारी जास्त वाटते आणि त्या जबाबदारीच्या भूमिकेतून मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. मी मराठी भाषेची कोणीतरी मी काहीतरी केलं म्हणून हे वाचणार आहे का? 100%. कारण जोपर्यंत ती मला माझी गरज वाटत नाही आणि गरजेपेक्षा ती जोपर्यंत माझी जबाबदारी होत नाही तोपर्यंत कोणीही आपल्या भाषेला किंवा आपल्या या सगळ्या संस्कृतीला आणि एकूणच या सगळ्या गोष्टींना कसल्याही पद्धतीनं वाचवू शकत नाही. आणि म्हणून मग आता सरांनी जो मुद्दा घेतला होता की आतापर्यंत एवढ्या एवढ्या भाषांना एवढे एवढे अशा पद्धतीचा दर्जा मिळाला, जवळपास 11 वर्ष आपण सुद्धा याच्यासाठी सतत प्रयत्न केले, खूप सगळे 500-500 पानांचे अहवाल आपण पाठवले, खूप सगळ्या समित्या गठीत झाल्या आणि कालांतराने या भाषेला अभिजात दर्जा मिळाला. ज्या भाषेला अभिजात दर्जा मिळाला आणि मिळावा असं आपल्याला वाटत होतं त्याच्याकडे बघताना आपल्याकडे आराखडा तयार आहे का? आणि हा आराखडा फार महत्वाचा आहे. आतापर्यंत जेवढ्या भाषांनी अभिजात दर्जा मिळवून घेतला त्यापैकी माझ्या वाचनात आलेली तमिळ ही एकमेव अशी भाषा आहे की जिच्याकडे आराखडा तयार होता अभिजात दर्जा मिळण्याच्या अगोदर, जेणेकरून हे येणारे एवढे कोटी, जेणेकरून येणारे हे तेवढे कोटी आणि जेणेकरून फक्त त्याच्यातून काहीतरी एकमेकांचं अभिनंदन करणे, एकमेकांच्या कुठल्या तरी माझ्या गावामध्ये आज साहित्य संमेलन झालं तर उद्या तुझ्या गावामध्ये कसं होणार नाही हे मी बघतो असं म्हणणे, किंवा साहित्य संमेलनामधून पुन्हा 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 त्याच विषयांना फक्त बोलत बसणे, या पद्धतीचं त्यांच्याकडे हे नव्हतं. त्यांच्याकडे एक दशसूत्री 9 सूत्रांचा कलमी असा कार्यक्रम त्यांच्याकडे होता. आणि ते जेव्हा मी वाचत होते तेव्हा मला असं वाटलं, मी थोडंसं विचार करू लागले की असा मला कुठला लेख वाचनामध्ये येतो का, की अशी काहीतरी सूत्री आपल्याकडे तयार आहे का की हे 10 मुद्दे आपल्याला करायचे तर मग आपला हा जो दर्जा मिळालाय तो आपल्याला टिकवून ठेवता येईल आणि खऱ्या अर्थाने ज्याच्यासाठी मिळवून घेतलाय ते सुद्धा आपल्यासाठी होईल. आणि मला मात्र त्याच्यामध्ये थोडीशी खंत अशी वाटली की असा कुठलाही कार्यक्रम आपल्याकडे नव्हता. जेवढे काही लेख आले त्याच्यातले बोटावर मोजण्या इतके जर लेख सोडले आणि तेही त्यांचा जो समारोप असायचा त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी होत्या. सुरुवात तर सगळी याच्यातच होती की जसं की माझ्या गळा तुझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा, की कुणी काय काय केलं, कुणी किती पृष्ठांचा, आणि आपण तिथे सुद्धा पृष्ठ असं म्हणत होतो, किती पृष्ठांचा तो अभ्यास केलाय आणि किती अहवाल मांडलाय. आणि मला असं वाटतं की ते जेव्हा मी वाचलं तेव्हा माझ्या बुद्धीला, माझ्या वयाला, माझ्या समजेला ज्या पद्धतीनं मला असं वाटलं की त्यांच्या आधारावर आपली सुद्धा एखादी काहीतरी अशी एक कृती असावी का किंवा तसा कृतीबद्ध कार्यक्रम असावा का, तर या अनुषंगाने फक्त मी माझे विचार तुमच्यासमोर ठेवणार आहे आणि अगदी स्पष्ट आहेत, फार काही मी त्याच्यामध्ये बोलत बसणार नाही कारण आपल्याकडे बोलणाऱ्यांची संख्या भरपूर आहे आणि कृतीमध्ये आणणाऱ्यांची, कारण या सगळ्या गोष्टींना एवढं बोलावं लागण्याची गरजच तिथे निर्माण झाली जेव्हापासून आपण आपल्या पाल्यांना कोणी पाहुणे आल्यानंतर हा बघा इंग्रजीत किती चांगला बोलतो असं म्हणून त्यांना भाषण करायला लावायला लागलो आणि आमच्या मुलाला कसं मराठी येतच नाही याच्यामध्ये आपल्याला काय वाटायला लागलं म्हणजे एक आपला काहीतरी अभिमान की तुका इंग्रजी चांगला बोलतो ना की तुला अजिबात मराठी कळत नाही, कसा अभिजात दर्जा मिळेल आणि मिळून तरी उपयोग काय. म्हणून ही पालक म्हणून सुद्धा माझी जबाबदारी आहे. आता आपण जे बघतो की शाळांच्या मधून जे धोरण सुरू झालं आणि सर ज्यावेळेसपासून सोकॉल्ड जो काही पॅटर्न आणि आमच्या सगळ्या गोष्टी तयार झाल्या तेव्हापासून आपल्याकडे नॉमिनल ऍडमिशन हा एक प्रकार सुरू झाला. जिथे कुठे आठवीपासून आपण आपली दुय्यम भाषा म्हणून, द्वितीय भाषा म्हणून जिथे कुठे आपण मराठी शिकवत होतो तिथे सुद्धा आपल्याला चांगले मार्क मिळावे म्हणून आपण संस्कृत, ज्या भाषेचा कधीच उपयोग नाही अशी पाली, जी भाषा आपली कधीही होऊच शकत नाही अशी रशियन, अशा सुद्धा भाषांना आपण घेतलं आणि आपण इथं पोटतिडकीनं भाषणामध्ये माझं नाव परिसंवादामध्ये घ्या, माझं नाव कथा संमेलनामध्ये घ्या, माझं नाव इथे घ्या म्हणून ओरडत असतो. आणि ते संमेलन कशाचं भरवतो? मराठीला अभिजात दर्जा मिळाला पुढे काय, आपल्या घरात बघा पुढे काय. कारण हे बघणं गरजेचं आहे. कधीतरी आपण दुसऱ्यांकडे जेव्हा बोटं दाखवतो तेव्हा आपल्याकडे आपण कधी बघणार आहोत? मी म्हणून माझी एक जबाबदारी म्हणून मी कधी बघणार आहे? आणि म्हणून मला वाटतं, कारण द्वितीय भाषा जोपर्यंत शिकवली जात होती आणि ती मराठीच होती, आता सक्ती केली आहे पण मुलंच येत नाहीयेत ना. एकीकडे सक्ती करायची आणि मुलांच्या शाळेमध्ये काय नॉमिनल. आणि या पद्धतीने आपण या सगळ्या भाषा आणि या सगळ्या गोष्टींच्याकडे जर बघू लागलो तर मला वाटतं अजूनही आपली जबाबदारी संपलेली नाही, उलट आपली जबाबदारी या निमित्तानं वाढतीये. आणि फक्त आणि फक्त एक विद्यार्थी म्हणून, एक भाषेचा अभ्यासक म्हणून, एक पालक म्हणून नव्हे तर संपूर्ण मराठी भाषेचा एक दर्जा आणि जे काही त्याचं हे वाढवायचं आहे त्याचा सुद्धा एक जबाबदार घटक म्हणून या सगळ्या गोष्टींच्याकडे आता आपण बघणं गरजेचं आहे. जसा तमिळ लोकांनी त्याचा एक कृतीबद्ध असा कार्यक्रम केला होता त्यातले फक्त मी ठळक मुद्दे तुम्हाला सांगणार आहे जे मराठीसाठी लागू असणार आहेत आणि मराठीचे असणार आहेत. माझं पहिलं असं मत आहे की मराठी प्राचीन आणि मराठी जुन्या ज्या काही सगळ्या साहित्यकृती आहेत तर त्याचा संशोधित आवृत्त्या आता आल्या पाहिजेत. कारण संशोधित आवृत्ती आपल्याकडे नसल्यामुळे आपण त्याचं वाचन करत नाही आणि बऱ्याच वेळेला आपल्याला सुद्धा संशोधक आपण स्वतःला म्हणून घेतो, परंतु अशा कित्येक तरी आवृत्त्या आपण वाचलेल्या सुद्धा नसतात, त्या आपल्या कुठे माहितीसाठी सुद्धा नसतात. दुसरं सगळ्यात महत्वाचं की भाषांतर. जगातल्या सगळ्या भाषांच्या मधलं जे जे काही सगळं चांगलं साहित्य आहे ते मराठीमधून भाषांतरित झालंच पाहिजे. जोपर्यंत साहित्याची भाषा, जगातल्या सगळ्या चांगल्या साहित्याची भाषा माझ्या भाषेतून मला समजावून एखादी गोष्ट सांगत नाही, जसं सरांनी, इंद्रजित भालेराव सरांनी सांगितलं की जोपर्यंत ही भाषा माझ्या माईची होत नाही तोपर्यंत मला त्या भाषेबद्दल माया वाटत नाही. आणि म्हणून ते सगळं साहित्य सुद्धा मला वाटतं मराठीमधून व्हावं. आणि बघा, जर हे भाषांतर करायचं काम सुरू झालं तर एका अर्थाने आपल्याला याच्यातून रोजगाराची संधी सुद्धा उपलब्ध होणार आहे. अनेक भाषा एकाच वेळेला शिकता येणार आहेत. बहुभाषिक होणं हा आज एकमेव पर्याय आहे जगात जर आपल्याला जिवंत राहायचं असेल तर. आणि हे बहुभाषिकपण आपल्याला आपली स्वतःची भाषा मारून नाही मिळवायचंय आणि म्हणून पहिल्यांदा या पद्धतीचा आग्रह आपण धरणं गरजेचं आहे. दुसरी आणि सगळ्यात महत्वाची मुद्दा मला असा वाटतो की आपल्या बोलीभाषेचं आणि संस्कृतीचं जतन आणि संगोपन आपण आपल्या भाषेच्या माध्यमातून करणं गरजेचं आहे. जे काही आपण एकमेकांना सांगतो, आपल्याकडे जे काही शेजारी पाजारी राहत असतात, आपण जे काही लिहितो त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे जवळपास 50%च्या पेक्षा सुद्धा जास्त, कधी कधी 70 आणि 80% सुद्धा वाक्य शब्द आपले कशामध्ये असतात? इंग्लिश आणि हिंदी. आणि आपण म्हणतो की आमचं काय, आमच्या ह्या this is our culture, आम्ही याच्यामध्ये असं करतो. This is our culture. Culture म्हणजे संस्कृती, आणि संस्कृतीचं जतन करण्याची जी गोष्ट आपण बोलतोय त्याच्यामध्ये जर समजा 50% पेक्षा जास्त जर शब्द दुसरे असतील तर ना त्या संस्कृती ना त्या संस्कृतीतलं जे काही जतन करायचंय ते मला वाटतं की पुढच्या लोकांच्या पर्यंत, मुलांच्या पर्यंत जाणार नाही. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं की जे काही आपलं पुरातत्वीय स्थान आहे किंवा जे काही शिलालेख आहेत या सगळ्यांचं संवर्धन आणि जतन करणं फार महत्वाचं आहे. त्याच्या कॉपीज होणं फार गरजेचं आहे. अनेक ठिकाणी त्या लावल्या जाणं सुद्धा खूप गरजेचं आहे, कारण कोणीतरी एकाने ते बघून आलेलं असतं आणि आपल्याला सांगीव माहितीवरतीच, ऐकीव माहितीवरतीच आपण सगळेजण आजपर्यंत सुद्धा त्याच्यावरती आहोत. मला वाटतं ते सगळ्यांच्या पर्यंत जाणं फार महत्वाचं आहे. मराठी आणि इतर भाषांचा भाषा संदर्भाने अभ्यास करणं सुद्धा फार महत्वाचं आहे. जसं सरांनी, भालेराव सरांचं सकाळचं भाषण माझ्यासाठी फार योग्य ठरलं की जेवढी काही बडबड गीतं सुद्धा आपण म्हणतो ती बडबड गीतं सुद्धा आपल्या भाषेतली आहेत की नाही आपल्याला माहिती नसतं. आणि आपण मारे चर्चा करत असतो की मराठीला अभिजात दर्जा मिळाला आणि तेच जर आपण हे मराठीचं गाणं आहे म्हणून जर लिहिलं तर समोरचा माणूस आपल्याला म्हणजे कशा पद्धतीने आपल्याकडे बघेल. आणि एक भाषेची एक काय म्हणतात त्याला की अभ्यासक म्हणून मला वाटतं या गोष्टींच्याकडे सुद्धा आपण फार गरजेचं बघणं गरजेचं आहे. प्राचीन आणि दुर्मिळ सगळ्या ग्रंथांचं संगणीकरण होणं फार गरजेचं आहे. लिपी जे काही आहे आपण बघतो, आता आपल्याला काही लेख पाठवायचे असतात, आपल्याला आता माहिती आहे शोधनिबंध पाठवल्याशिवाय आपला API strong होत नाही आणि त्याच्याशिवाय आपलं पुढच्या सगळ्या गोष्टी आपण करू शकत नाही नोकरीमध्ये. आणि बऱ्याच वेळेला आपल्याला मराठीमधल्या काही शब्द सुद्धा संगणकामध्ये उपलब्ध नसतात. आणि म्हणून याच्यावरती सुद्धा खूप, म्हणजे मी म्हटलं ना, भाषा ही आपल्या जगण्याची आणि तंत्रज्ञानाची ह्या दोन्ही गोष्टी आता आपल्याला करणं गरजेचं आहे. कारण जगणं आणि तंत्रज्ञान आता अविभाज्य आहे, या दोन्हींना घेऊनच आपण चाललो तर हे सगळं होणार आहे. आणि म्हणून त्या अनुषंगानं सुद्धा इथे आपल्याला भरपूर अशा नोकरीच्या आणि संधी इथे मिळणार आहे आणि म्हणून ते सुद्धा आपल्याला करणं फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर अभिजात मराठी शिकणे आणि शिकवण्यासाठी जे काही प्रेरणा देणं आणि घेणं आहे ते सहज उपलब्ध होणं फार गरजेचं आहे. मी जवळपास 4 ते 5 भाषा शिकले इतर, आणि मी जेव्हा बघत होते की माझ्या काही मैत्रिणींना मला मराठीचं असं एखादं ॲप पाठवता येतं का की ज्याच्यामधून खरंच प्रमाण मराठी भाषा किंवा एक चांगली मराठी भाषा त्यांच्यापर्यंत जाईल. माझ्या 2-3 मैत्रिणींच्यामुळे मी रशियन शिकले, मी फ्रेंच शिकले आणि माझं इंग्रजी, मराठी आणि हिंदी तर आहेच आहे. आणि मला असं एकही ॲप सापडलं नाही की ज्याच्यावरून खूप चांगल्या पद्धतीनं जसं मी त्यांची भाषा शिकू शकले तशा पद्धतीनं माझी भाषा मला इतरांच्यापर्यंत पोहोचवता येईल. याही निमित्तानं एक रोजगाराची संधी मला वाटतं आपल्याकडे उपलब्ध आहे आणि मराठी भाषिक सगळ्या मुलांनी याच्याकडे खूप चांगल्या पद्धतीनं लक्ष देणं सुद्धा गरजेचं आहे. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची अजून एक गोष्ट म्हणजे साहित्यातील जे काही ऐतिहासिक बदल आहेत त्या सगळ्या बदलांवरती सुद्धा साहित्यकृती निर्माण होणं गरजेचं आहे. जे जे आपण म्हणतो ना की समजा जसे इझम्स आहेत किंवा जसे आपल्याकडे इराज आहेत की 18th century, 19th century, 20th century, तसे आतापर्यंत जे जे काही सगळे बदल होत आहेत त्या बदलांच्या वरती सुद्धा काही साहित्य येणं, काही साहित्यकृती तयार होणं आणि त्या अनुषंगानं सुद्धा त्या त्या काळामध्ये झालेले बदल, भाषेच्या माध्यमातून झालेले बदल, संस्कृतीच्या माध्यमातून झालेले बदल मला जगापर्यंत पोहोचवता येतील आणि हे सतत होणं फार गरजेचं आहे, असं सुद्धा माझं एक ठाम आणि प्रामाणिक मत आहे. भाषेचं महत्त्व वाढण्यासाठी 40 ते 50% महत्त्व हे भाषेला देणं हे सुद्धा गरजेचं आहे. न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये खूप वाईट अवस्था या गोष्टींना आहे. जे कंपल्सरी इंग्लिश होतं ते सुद्धा फक्त आता 2 तासांपुरतं आणि काही क्रेडिट पुरतं मर्यादित राहिले. 2 तासांचं जे काही द्वितीय भाषेला महत्व होतं, सॉरी, जे काही अर्धा 6 तासांचं होतं ते फक्त 2 तासांच्या वरती आलंय आणि संपूर्ण त्यांची डिग्री होईपर्यंत फक्त 2 वेळेला त्यांनी ते कुठेतरी शिकणं कंपल्सरी केलंय. हे बदलणं फार गरजेचं आहे. आणि आपण कुणीही न्यू एज्युकेशन पॉलिसी, मी सुद्धा त्याचाच एक भाग होते, पण आपल्याला कुणालाही ते महत्वाचं वाटलं नाही आणि भाषेकडे आपण असं बघायला लागलो की काय ती काही शिकायची गोष्ट आहे का, ती माझी जर शिकायची गोष्ट नाही असं माझं मत असेल तर मी इतरांना त्या पद्धतीनं ती भाषा शिका असं म्हणू शकत नाही आणि या पद्धतीनं तिला अभिजात दर्जा मिळाला म्हणजे ती टिकेल असं सुद्धा होणार नाही. म्हणून आता त्याच्यामध्ये आपण ते बदल करू शकत नाही, पण जिथे कुठे आणि जशा पद्धतीने आपल्याला ती संधी मिळेल तिथे आपण हा सुद्धा मुद्दा थोडासा जोर लावण्याची गरज मला इथे वाटते. भाषेच्या अंतरंगाचा आणि क्षमतांचा शोध घेणारे विद्यार्थी आणि संशोधन केंद्र मला वाटतं व्हायला पाहिजे. बरोबर, आणि सगळं जे चाललंय, ज्याला आपण म्हणतो ना की चाललंय, हे चाललंय थोडंसं, आता थोडं बंद झालं पाहिजे, कारण 70 वर्ष झाली आपल्याला स्वातंत्र्य मिळून. भारताला स्वातंत्र्य मिळाल्याच्या बरोबरीनंच महाराष्ट्राला सुद्धा मिळालंय. 11 वर्ष आपण झटलोय अभिजात दर्जा मिळण्यासाठी आणि अजून पुढचे 70 वर्ष आपल्या हातामध्ये नाहीये. म्हणून आपण बघतो की ज्या काही मराठी आपल्या वाहिन्या सुद्धा असतात, मग त्या वृत्तवाहिन्या असतील किंवा अजून आपल्या कोणत्या मनोरंजनाचे साधनं असतील, त्याच्यामधून सुद्धा अगदी मराठी भाषेची ती वाहिनी असते, परंतु त्याच्यात जर आपण प्रमाण बघितलं तर अतिशय अत्यल्प प्रमाणामध्ये त्याच्यातले डायलॉग्स म्हणजे संवाद, त्याच्यातले जे काही गोष्टी आहेत ते आपण बोलताना दिसतो. आणि म्हणून तिथे सुद्धा थोडंसं आपण लक्ष देणं गरजेचं आहे. आणि आताच मगाशी मी म्हटल्यासारखं मराठी शिकण्याची, शिकवण्याची, मनोरंजनाची, रोजगाराची, ज्ञानाची आणि तंत्रज्ञानाची भाषा होणं गरजेचं आहे. तोपर्यंत अभिजात दर्जा फक्त मिळाला इथपर्यंतच आपण राहू आणि त्याच्या पुढे आपल्याला जाता येणार नाही. आता आपण बघतोय पुढे काय, एखाद्या वर्षानंतर आपल्याला बघावं लागेल त्याचं काय झालं, असं होता कामा नये. आणि म्हणून आपल्याला आता ही संधी आहे आणि ही एकमेव सुवर्ण संधी आहे की या सगळ्या गोष्टींच्यासाठी आत्ताच आपण विचार करण्याची. आणि त्यासाठी काय करायचं, अगदी एकच मिनिटामध्ये मी माझं संपवते. याच्यासाठी स्वतःतली नकारात्मकता आपल्याला कमी करावी लागेल. आपल्याला आपल्या चुका मान्यच कराव्या लागतील. मी काहीतरी 50 वर्षांची आहे, मी काहीतरी 80 वर्षाची आहे आणि मी जे बोलतोय तेच योग्य आहे, हे पहिल्यांदा आपल्याला बंद करावं लागेल. मी जे काही बोलतोय, मी जे काही बोलते, मी जे काही ऐकते ते किती व्यवस्थित पद्धतीनं माझ्या मनावरती हे केलं जातंय आणि माझ्याकडून येणाऱ्या पिढीला काय जाणार आहे. आणि ही जर सकारात्मकता आपल्याकडे आली की अजूनही मला जे माहिती नाही ते शिकण्याची जर मला संधी मिळाली तर मी ते सगळं करणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून मग ही जी मराठी भाषेकडे बघण्याचाच नकारात्मक विचार आहे किंवा हा जो एक हे आहे त्याला आपल्याला बंद करता आलं पाहिजे. दुय्यम स्थान देण्याची मानसिकता बंद केली पाहिजे. स्वतःला आणि मराठीला मागास समजण्याची मानसिकता, मी त्याला मागास मानसिकता म्हणत असते. कुठेही गेल्यानंतर आपल्याला जे अचानकच हुरूप येतो आणि आपण हिंदी बोलायला सुरुवात करतो गरज नसताना. कधी कधी समोरचा माणूस अतिशय चपखलपणे, म्हणजे कोणीतरी रसूल पठाण नाव दिसलं की उगीच त्यांना हा कहा हो रसूल भाई, अरे किती छान मराठी बोलतात, बोला ना त्यांच्याशी मराठी, काही गरजेचं नाहीये. आणि अशी जी आपली मानसिकता आहे स्वतःलाच दुय्यम समजण्याची, ती मला वाटतं पहिल्यांदा बदलली पाहिजे. कोणीही हिंदी भाषिक आपल्याकडे आल्यानंतर त्यांच्या भाषेत बोलत नाहीत, आपण त्यांना बोलायला सुरुवात करतो. पाणीपुरीवाला भैया सुद्धा आपल्याला विचारतो किती पाहिजे, आपण त्याला म्हणतो दो देना, एक तिखा एक मिठा, काही गरजेचं नसतं. आणि म्हणून मग ही मानसिकता आपण जोपर्यंत बदलणार नाही तोपर्यंत आपली आपली भाषा आपल्यापासून इतरांच्यापर्यंत संक्रमित होणार नाही. संक्रमण हे सगळ्यात महत्वाचं आहे ना भाषा वाढण्यासाठी. आता सांगितलं एवढा मोठा आकडा, पहिल्यांदा किती भाषेत बोलत होते, नंतर किती राहिले, नंतर काय राहिलं, हे कमीच होणार आहे ना, कारण संक्रमणच होत नाहीये भाषेचं. एका माणसापासून दुसऱ्या माणसापर्यंत ती जातच नाहीये, एका राज्यातून दुसऱ्या राज्यात ती जात नाहीये. आणि म्हणून मग आपल्याला हे सगळं आता बदलण्याची गरज आहे. आणि या सगळ्या अनुषंगाने मला असं वाटतं की कालच जो मुख्यमंत्र्यांनी सुद्धा एक निर्णय घेतलाय आणि सर्व कार्यालयांच्या मध्ये आता मराठीतूनच बोलणं गरजेचं आहे असं सांगितलंय. त्या कार्यालयातच परवा जेव्हा मी गेले होते तेव्हा त्यांनी सांगितलं, मॅडम मराठीमध्ये अभिजात दर्जा मिळालेला. मॅडम, हा फॉर्म घ्या आणि या पेननी तो फिल करा. आणि हे असं जर कागदोपत्री फक्त निर्णय राहिले, ते नियम झाले नाहीत, त्याचा अवलंब सुरू केला नाही, ते खऱ्या अर्थाने अंमलबजावणीपर्यंत आले नाहीत, तर मला वाटतं ह्या सगळ्या अशा भरपूर कायद्यांना आपण कोळून पिलंय. अशा किती कायद्यांना आपण किती पद्धतीनं कसं घेतलंय हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून या सगळ्यांच्यासाठी सुद्धा तिथल्या सगळ्या गोष्टींची भाषा सुद्धा पहिल्यांदा मराठीकरण करणं आणि मग त्याची अंमलबजावणी सुरू करणं हे तिथं कुठेही केलेलं दिसत नाही. बऱ्याच वेळेला मी जेव्हा हे वाचत होते तेव्हा मला असंही वाटलं होतं की हे सगळं राजकीय षडयंत्र आहे, येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये सगळं डोळ्यासमोर ठेवून केलेलं आहे. सतत आणि सतत आपला जो एक रेटा होता त्याला एक उत्तर देण्याचं काम, आपल्याला गप्प बसवण्याचं काम केलं आहे. काही असू द्या, मिळालंय ना, आता टिकवण्याची जबाबदारी तुमची आणि माझी आहे. मिळालंय ते टिकलं पाहिजे आणि हे टिकवण्यासाठी मी माझ्यापासून, माझ्या मुलांच्या पासून, माझ्या घरापासून आणि माझ्या सगळ्या विचारांच्या पासून मी या सगळ्या गोष्टींना कुठेतरी स्वतः तयार असणं आणि जिम्मेदारीनं तयार असणं, जबाबदारीनं तयार असणं, मला वाटतं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मग या सगळ्या गोष्टींचं मला जेवढं अवलोकन झालं त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासमोर मांडल्या. मला वाटतं हे सगळं जेव्हा आपण करू तेव्हा 200 कोटी येतील का 400 कोटी येतील आणि त्याचं काय करायचं नंतर आपण बसून ठरवू. पण सध्या त्या 200 आणि 400 कोटी लगेच येत नसतात. या सगळ्या कार्यक्रमांच्या वरती ते फक्त खर्च केले जातात, त्याच्यातले सुद्धा किती टक्के मिळतात माहिती नाही. पण ज्याच्यासाठी अभिजात दर्जा आपण मिळवून घेतलाय त्याला थोडंसं कुठेतरी आपण जागरूकतेने तयार राहूया आणि खूप चांगल्या पद्धतीचे कृती कार्यक्रम हातामध्ये घेऊन खऱ्या अर्थाने हा दर्जा टिकूया. शेवटी, जैसी पुष्पा माझी पुष्प मोगरी, ती परिमळा मशी कस्तुरी, तैशी भाषा माझी साजरी मराठिया, असे मानणाऱ्या आणि वैभवशाली मराठीचा सर्वांगीण विकासासाठी सामूहिक इच्छाशक्तीने आपण सगळेजण सामोरं जाऊया, पुढाकार घेऊया आणि ही भाषा जो आता तिला दर्जा मिळालाय तिचा दर्जा कायम आणि अजून चांगला करण्यासाठी प्रयत्न करूया. धन्यवाद.